वडार समाजाच्या महिलांवर आणि गणेश भक्तांवर गणपती विसर्जन दरम्यान लाठीमार. सकल वडार समाजाच्या वतीने पोलीस प्रशासनाला निवेदन देत कारवाई करण्याची मागणी करत दिला आंदोलनाचा इशारा. पंढरपूर प्रतिनिधी. अनंत चतुर्दशी दिवशी गणपती विसर्जन मिरवणुकीदरम्यान राजकीय दबावापोटी वडार समाजाला टार्गेट करून पोलिसांनी बेकायदेशीर लाठीचार्ज हल्ल्याची चौकशी करून संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्याच्या मागणीसाठी बुधवारी सकल वडार समाज माळशिरस व मी वडार महाराष्ट्राचा या संघटनेच्या वतीने अकलूजचे उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय व पोलीस ठाण्यास निवेदन देण्यात आले. याबाबत तात्काळ कारवाई न झाल्यास सोमवार दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी मोर्चा काढण्याचा इशारा सकल वडार समाज संघटनेच्या वतीने देण्यात आलाय. देण्यात आलेल्या निवेदनामध्ये विसर्जन मिरवणूक सुरू असताना विजय चौक येथे आली असता काही पोलीस कर्मचाऱ्यांनी कोणतेही कारण न देता टार्गेट करून पोलिसांनी लाठीमार केल्याचा आरोप केलाय. यावेळी जातीवाचक शिवीगाळ करून पुरुष पोलीस कर्मचाऱ्यांनी महिलांवर लाठी हल्ला केल्याचा आरोप करण्यात आलाय. या प्रकरणाची सखोल चौकशी करून त्या पोलीस कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. या पोलिसांवर कारवाई न झाल्यास SP कार्यालयावर मोर्चा काढण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आला. वडार समाजातील नागरिक आणि महिलांनी तसेच संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी पोलीस ठाण्यावर येऊन निवेदन दिले. याबाबत प्रतिक्रिया देताना अकलूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भानुदास निभोर यांनी वडार समाजाने काढलेल्या मिरवणुकीतील डॉल्बीचा आवाज नियमापेक्षा जास्त असल्याने आमचे कर्मचारी आवाज तपासायचे मशीन घेऊन गेले असता समाजातील लोकांनी त्यास तपासू दिले नाही. शासकीय कामात अडथळा निर्माण करून आमच्या कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की करून शिवीगाळ केली अशी प्रतिक्रिया माध्यमांशी बोलताना अकलूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भानुदास निंभोरे यांनी दिली आहे.
मी रवी शिंदे, मी वडार महाराष्ट्राचा पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष. काल गणेश विसर्जनाच्या वेळेस काही हलगर्जी पोलीस अधिकाऱ्यांमुळं माझ्या माय भगिनीवर बिनशूट कुठलाही प्रकारचा विचार न करता या पोलीस कर्मचाऱ्यांनी आमच्या महिला भगिनीवर, माय माऊलीवर बेशूटपणे असा लाठीचार्ज करून त्यांना गंभीर जखमी केलेले. त्या गोष्टीचा प्रथमतः मी सकल वडार समाजाच्या वतीनं मी निषेध व्यक्त करतो आणि संबंधित जे मनोज शिंदे असतील, लोमटे असतील, बंकल असेल, या पोलीस अधिकाऱ्यांना तात्कालीन निलंबित करून त्यांच्यावर खटले गुन्हे दाखल करून त्यांना अटक करावी ही विनंती केलेली आहे. आणि माझं मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्याला एक छोटंसं प्रश्न आहे की पोलीस हा पब्लिक सर्वंट आहे का राजकीय पुढाऱ्यांचा सर्वंट आहे, हे अद्याप आमच्या वडार समाजानं भटके विमुक्त संघटना कुणालाच कळायला भाग नाही आहे. कारण पोलीस हा गोरगरीब जनतेचा पब्लिक सर्वंट आहे.
आताचा पोलीस अधिकारी ज्या कृत्य केल्यामुळं त्यांनी तर एक राजकीय पुढाऱ्याच्या द्वेषापोटी, दबावापोटी या आमच्या वडार समाजावर अन्याय करण्याचा हा षडयंत्र या पोलीस अधिकाऱ्यांचा आहे.
तुम्हाला असं म्हणायचं आहे की राजकीय दबाव हल्ला झालेला आहे.
हा षडयंत्रपोटी, दबावपोटी हे झालेलंच आहे.
21व्या शतकात सुद्धा असं महिलांवर लाठीचार्ज होतंय, यासाठी काय वाटतं?
शोकांतिक आहे. भारत देश हा स्वातंत्र्य होऊन आज 75 वर्ष उलटून गेले. आजही वडार समाजाला एक अतिरेकीप्रमाणे वागणूक देतात. आम्ही पण हिंदुस्थानच्या हिंदुस्थानमध्ये राहतोय, पाकिस्तानमध्ये राहत नाही. महिला LPC नसताना या पोलीस अधिकाऱ्यांना अधिकार दिला कोणी आमच्या माय भगिनीवर लाठीचार्ज करण्यासाठी? महिला पोलीस LPC होत्या? कायद्याच्या कचाट्यात कुठंच बसत नाही. 6च्या नंतर महिला LPC सुद्धा किंवा पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा महिलांना अटक करण्याचा अधिकार नाहीये.
पोलिसांच्या पण आज तुम्ही मोर्चा काढला होता, पोलिसांना निवेदन दिलं, नाही घेराव काढला होता, निवेदन दिलं, असंख्य वडर समाज तिथं होता.
आज आम्ही मोर्चा काढला नाही, मोर्चा काढणार आहे निवेदन देण्यासाठी. हो,
काय आश्वासन दिले पोलिसांनी?
पोलिसांनी चौकशी करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना निलंबनाची कारवाई करतो म्हणलेत. याच्या अगोदर त्यांनी आम्हाला गेल्याबरोबर बोलले की आम्ही त्यांना नोटीस दिलेले आहेत. आम्ही तुमच्या नोटीसला आम्हाला भीक घालायचं नाहीये. माझ्या समाजाला न्याय पाहिजे. माझ्या बहिणीवर, माझ्या आई बहिणीवर एवढं बेशूटपणे तुम्ही हुकुमशाही ज्या पद्धतीने तुम्ही करून माझ्या माय बहिणीवर तुम्ही लाठी टाकलात, त्याचा आम्ही निषेध तर करतोच. त्या संबंधित सर्व
निलंबाच्या कारवाईवर तुम्ही ठाम आहात,
निलंबनाच्या कारवाईवर ठाम आहे, त्यांच्यावर गुन्हे सुद्धा दाखल व्हायला पाहिजे.
त्यासाठी काय तुम्ही पुढे भविष्यात मोर्चा वगैरे काढणार आहे, तीव्र आंदोलन छेडणार?
हो, त्यांना आम्ही निवेदनात आम्ही DYSP आणि इथल्या PI आम्ही निवेदनात बोललेलं आहे. जर 24 तासावर त्यांच्यावर कारवाई केली नाही तर 4 दिवसात पोलीस अधीक्षक SP साहेब सोलापूर येथे SP कार्यालयावर आमचा वडार समाजाचा महामोर्चा असेल. जे काही शासनाचं मालमत्तेचं नुकसान होईल त्याला सर्वस्व जबाबदार हा पोलीस खाता राहील.
राजकीय वास वाटतोय तुम्हाला, मग कोण सांगू शकेल काय वगैरे संशय वगैरे कोण?
संशय करण्यासारखं आहे, लज्जास्पद वाटतीये. एक आमचा समाजाचा कार्यकर्ता, एक साधा समाजाचा, ज्याला मी वडार महाराष्ट्राचा म्हणलं की त्याच्या अंगात रक्त सळसळतंय, एक आमचा कार्यकर्ता यांना भारी पडला. कारण या पोलीस अधिकाऱ्याने एक राजकीय लोकांची पाठबळ घेऊन आमच्या समाजावर लाठीचार्ज करण्याचा वेळ आणली. माझी एवढीच विनंती आहे, माझा समाज आज शांत आहे तर शांततेत राहू द्या. शांततेत आम्ही निवेदन दिलंय. आमची जात पण दगड फोडणारी अवलाद आहे. आमची जात ही मुळातच खणीमध्ये दगड फोडणारी आहे आणि जिवंत जनावराला फाडून खाणाऱ्याची अवलाद आहे. दगड जसं फोडू, वेळ पडली.
गृहमंत्र्यांकडे कधी काय हे करणार देवेंद्र फडणवीस गृहमंत्री?
गृहमंत्र्याला माझा सवाल आहे ना, तुमच्या या कालखंडामध्ये गृहमंत्री तुम्ही आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, फडणवीस साहेब आहेत, अजित दादा आहेत.
हे त्रिमूर्ती सरकार असून देखील वंचित लोकांवर, वडार समाजावर एवढा अन्याय होत आहे, तर या गृहमंत्र्याचं लक्ष नाही आहे, मुख्यमंत्र्याचं लक्ष नाही आहे, उपमुख्यमंत्र्याचं लक्ष नाही आहे, पोलीस अधीक्षकांचं लक्ष नाही आहे, DYSPचं लक्ष नाही आहे. मग एवढं अधिकार, एक पोलीस कर्मचाऱ्याला एवढा अधिकार, कुठल्याही मायमाऊलीच्या अंगावर हात टाकायचा अधिकार कोणी दिला?
विद्यमान खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी काय यात लक्ष घातलं किंवा घालावं असं अपेक्षा?
No. No comments, no comments, sorry.